नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल ह्या सिरीजमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. चोवीस फेब्रुवारी दोन हजार अठरा सकाळीच माझ्या मोबाईलवरती मेसेज खणखणला. मी बऱ्यापैकी झोपेत होते, मात्र पुन्हा काही थोड्या वेळाने एक पाच मिनिटांनी पुन्हा मेसेज खणखणला. तर म्हणून मी बघितलं तर माझ्या एका परिचयातल्या, चित्रपटसृष्टीतल्या परिचयाच्या व्यक्तीचा मेसेज होता आणि त्याच्यामध्ये बातमी होती की श्रीदेवी यांचं निधन. मी धाडकन बेडवरनं उठले. म्हणजे मला इतका तो मोठा धक्का होता आणि मला असं वाटलं काहीतरी चुकून हा कोणीतरी मेसेज पाठवला आहे, म्हणजे श्रीदेवीचं नाव आयदर चुकीचं असेल किंवा कोणीतरी प्रँक करतात, एक थट्टा म्हणून सुद्धा हल्ली वाटेल तसं मेसेजेस यूट्यूबमधनं आणि काय व्हॉट्सअपमधनं पाठवले जातात. तर मला असं वाटलं की तसा काही असा प्रकार असेल म्हणून मी धडपडत उठले आणि टी व्ही लावला. तर टी व्हीवरती ती ब्रेकिंग न्यूज चालू होती की श्रीदेवी यांचा मृत्यू. या मृत्यूचं ना मला अजूनही गूढ आहे. म्हणजे त्याच्यामध्ये बोनी कपूरना क्लीन चिट मिळाली दुबई सरकारकडून, इथून आपल्या भारतीय सरकारकडून सुद्धा, आणि त्यांनी काहीतरी ज्यांनी याच्यावरती संशय घेतला होता या सगळ्या प्रकरणामध्ये त्याच्यावरती त्यांनी केस वगैरे पण काही ठोकलेली आहे. मात्र माझ्या मनामध्ये सुद्धा या श्रीदेवीच्या मृत्यूचं गूढ आहे. कारण जी श्रीदेवी मी बघितली तर त्याच्यामधनं काही प्रश्न उपस्थित होऊ शकतात की मला दिसलेली श्रीदेवी आणि तिथे जे आधी केलं की एक तर आधी सांगितलं की हार्ट अटॅकने ती गेली, त्याच्यानंतर मग असं आलं की ती टबमध्ये बुडून तिचा मृत्यू झाला आणि मग नंतर आणखी बातम्या आल्या टी व्हीमध्ये की त्यावेळेला तिने ड्रिंक घेतलं होतं. आणखीन त्या बातम्यांचे काय ना जसं म्हणतात ना की सगळे आणि एपिसोड्स त्याचे बाहेर आले नंतरच्या चार पाच दिवसामध्ये सातत्याने फक्त ही श्रीदेवी हा प्रमुख न्यूज होती न्यूज चॅनलसाठी. त्याच्यामध्ये असं होतं की बोनी कपूर म्हणजे सगळे लग्नाला गेले होते, त्याच्यानंतर बोनी कपूर परत भारतात परतले होते आणि एकटी श्रीदेवी फक्त आपल्या पेंटिंगचं लिलाव करण्यासाठी म्हणून दुबईमध्ये थांबली होती. तर मला ह्या सगळ्या गोष्टी, त्याच्यानंतर ते पुन्हा बोनी कपूर दुबईला गेले. बरं, ती त्याच्यामध्ये एक आणि एक न्यूज होती की ते ते जेव्हा गेले दुबईला त्या संध्याकाळी, म्हणजे तिचा मृत्यू व्हायच्या आधी श्रीचा त्यांचा असा बेत ठरला होता की जे हॉटेल ज्या हॉटेलामध्ये ते उतरले होते तर त्या हॉटेलच्या डायनिंग हॉलमध्ये जाऊन ते डिनर करणार होते. तर माझ्या मनामध्ये काही एक पत्रकारिता, शोधपत्रकारिता मी खूप केलेली आहे माझ्या कारकिर्दीमध्ये. त्यामुळे माझ्या मनामध्ये प्रश्न उपस्थित झाले की एखादा व्यक्ती, मग तो स्त्री असो किंवा पुरुष, ती जर का मद्य प्यायली असेल आणि तिचा तिच्या शरीरावर तेव्हा यंत्रणा ते त्याचं नसेल, नियंत्रण नसेल त्याचं, तर अशा ह्याच्यामध्ये ती डिनरला हॉलमध्ये जाऊ शकली असती का, जिथे आणि पन्नास हा शंभर लोक उपस्थित असतील वेगवेगळे त्या हॉटेलमध्ये थांबलेली, आणि मग तिची ही अवस्था सगळी लोकांना दिसली असती. आणि सेलिब्रिटी आहे, बरं आज स्मार्टफोन्स आहेत, त्याच्यामुळे लगेच शूटिंग केलं जातं. एखादा माणूस मरायला पडला ना तर लोक त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जात नाहीत किंवा ॲम्ब्युलन्सला फोन करत नाहीत, ते पहिल्यांदा त्याचं शूटिंग करायला सुरुवात करतात. तर अशा अवस्थेमध्ये, अशा परिस्थितीमध्ये श्रीदेवीचं शूटिंग नसतं का केलं गेलं? जर का ती टबमध्ये बुडून मेली तर मग लहान मूल सुद्धा आहे, त्याच्या जर का नाका तोंडामध्ये पाणी गेलं तर ते सुद्धा हात हलवतं. प्राण वाचवण्याचा प्रत्येक सजीव कुठलाही आहे तो प्रयत्न करतो. तर मग तसा प्रयत्न काही श्रीदेवीकडनं करण्यात आला नाही का? बरं, जर का तिची तब्येत बिघडली, हार्टचा प्रॉब्लेम नाही, तर मग अशा वेळेला जो प्रत्येक हॉटेलमध्ये, मोठ्या हॉटेल्समध्ये रेसिडन्स डॉक्टर असतो, तर त्या डॉक्टरला पाचारण करण्याच्या ऐवजी मग बोनी कपूर यांनी आपल्या मित्राला का फोन केला? ते ह्या सगळ्या काही बऱ्याच अजून काही घटना आहेत, त्याच्याबद्दल मी बोलणार नाही, कदाचित उद्या माझ्यावरती पण केस होऊ शकते. मात्र माझ्या मनामध्ये आजही, म्हणजे श्रीदेवी जाऊन इतकी वर्ष झाली, मात्र माझ्या मनामध्ये आजही तिच्या मृत्यूबद्दल अनेक प्रश्न आहेत की ज्याचं निरसन होऊ शकलेलं नाहीये. जे काही आतापर्यंत मी त्याचे रिपोर्ट किंवा त्याचं सोल्युशन जे आहे की त्याला क्लीन चिट देण्यात आली, सगळं झालं, तर याबद्दल माझ्या मनामध्ये मात्र अनेक प्रश्न आजही उपस्थित आहेत. श्रीदेवीने ना वयाच्या चौथ्या वर्षापासून बालकलाकार म्हणून कॅमेऱ्याला फेस करायला सुरुवात केली होती आणि त्याच्यानंतर असं झालं की तिचं पहिल्या चित्रपटामध्ये तिची भूमिका लोकांना आवडली, अभिनय लोकांना आवडला. साऊथमधली, साऊथच्या चित्रपटामध्ये तिने सुरुवात केली होती आणि त्याच्यानंतर तिला सातत्याने बालकलाकार म्हणून तिला कामं मिळू लागली. आणि ज्या वयामध्ये दुसरी मुलं आहेत तिच्या वयातली, ती शाळेत जातात, होमवर्क पाठ करतात, पाढे पाठ करतात, त्या वयामध्ये श्रीदेवी संवाद पाठ करायची.
की चित्रपटामध्ये जे बोलायचे आहे ते. आणि आज ह्या स्टुडिओमध्ये, उद्या त्या स्टुडिओमध्ये. कारण श्रीदेवीचे वडील वकील होते, मात्र तिच्या आईचा फार हट्ट होता की आपल्या मुलीनी चित्रपटामध्ये काम करावं. आणि जेव्हा विचारणा झाली आईकडे की तुमची मुलगी काम करेल का, तेव्हा वडिलांचा थोडीशी नाराजी असून सुद्धा श्रीदेवीच्या आईनी होकार दिला होता की हा माझी मुलगी चित्रपटामध्ये काम करेल म्हणून. आणि अत्यंत म्हणजे एखादा बालकलाकारला त्याचा अभिनय लोकांना, प्रेक्षकांना आणि निर्माता दिग्दर्शकांना आवडू लागला आणि त्याचं कौतुक व्हायला लागलं की त्याला ना अत्यंत म्हणजे खूप ऑफर्स त्याला येऊ लागतात. आणि अशा वेळेला मी बघितले, म्हणजे ना फक्त श्रीदेवीच नाही तर मी अनेक बालकलाकारांच्या बाबतीत बघितले की त्यांना अक्षरशः ते बैल जुंपतात ना मोठाला, तसं ते बैल जुंपल्यासारखं त्यांना अत्यंत त्यांचं कुठलंही फारसा त्यांचं बालवय आहे किंवा त्यांचे खेळाचं वय आहे किंवा काही या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून त्यांना एक ते पैसे कमवण्याचं आणि नाव आपला होईल मुलामुळे ह्याचं ते सगळं साधन म्हणून त्या आपल्या अपत्याकडे बघत असतात. तर ही खरंच दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि वयाच्या नऊ वर्षापर्यंत श्रीदेवीनी बालकलाकार म्हणून काम केलं. नवव्या वर्षी तिने राणी मेरा नाम नावाचा एक हिंदी चित्रपट सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा बालकलाकार म्हणून काम केलं होतं. मात्र त्या चित्रपटाची कुठेच काही म्हणजे तो फारच अजिबातच चालला नाही, त्याच्यामुळे श्रीदेवीचं कडे कोणाचं लक्षही गेलं नाही. त्याच्यानंतर वयाच्या तेराव्या वर्षापासून तिने हिरोईन म्हणून साऊथच्या चित्रपटांमध्ये काम करायला सुरुवात केली. आणि साऊथच्या ज्या भाषा आहेत ते की तमिळ, तेलुगू, मल्याळम, कन्नड अशा विविध भाषांमध्ये ती काम करू लागली. एकोणीसशे पंच्याहत्तर साली आपल्याकडे जुली नावाचा चित्रपट आला होता, ज्याच्यामध्ये विक्रम आणि साऊथची आर्टिस्ट लक्ष्मी यांच्या प्रमुख भूमिका होत्या, नायक नायिका ते होते. आणि खूप बोल्ड, त्या तेव्हाच्या मानाने खूप बोल्ड चित्रपट होता. तर त्या चित्रपटामध्ये लक्ष्मीच्या धाकट्या बहिणीचा रोल श्रीनी केला होता. त्यावेळी निर्माता दिग्दर्शकांनी तिला थोडंसं नोटीस केलं होतं, कारण त्याची ती चौदा पंधरा एक वर्षाची त्यावेळेला ती असेल आणि त्याच्यामुळे ती नोटीस झाली होती. तिचा तो रोल सुद्धा नोटीस करण्यात आला होता प्रेक्षकांच्या बाजूनी सुद्धा. आणि त्याच्यानंतर सेवन्टी नाईनला तिला सोलवा सावन नावाचा तिने चित्रपट केला, हिंदी चित्रपट हिरोईन म्हणून. मात्र तो चित्रपट कधी आला आणि कधी गेला हे कोणालाच कळलं नाही आणि श्रीदेवीकडे हिरोईन म्हणून तिचा विचार सुद्धा हिंदी चित्रपटसृष्टीने केला नाही. त्यानंतर मात्र चार वर्षांनी एकोणीसशे त्र्याऐंशी साली हिम्मतवाला या साऊथचा रिमेक असलेल्या चित्रपटामधून श्रीने हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण केलं.
त्याच्यामध्ये जितेंद्र तिचे हिरो होते, अमजद खान होते, वडिलांची भूमिका केली होती. आणि या चित्रपटाने मात्र ते रूप आणि सगळं तिचे डान्स आणि हे इतकं लोकांना आवडलं की केवळ प्रेक्षकच नाही तर हिंदी निर्माता दिग्दर्शकांनी सुद्धा तिला नोटीस केलं आणि तिला हिंदी चित्रपटांच्या ऑफर्स मिळू लागल्या. हिम्मतवालामध्ये अत्यंत एक अदा अशी ना श्रीदेवीनी दाखवली होती. थोडीशी बोल्ड अशी एक हट्टी मुलगी आहे लाडवलेली वडिलांची, आणि तिने शॉर्ट्स पॅन्ट वगैरे त्याच्यामध्ये घातली होती आणि ते ते तसं आपल्याकडे फार कमी हिरोईन्स त्या वेळेला करत होत्या. तो चित्रपट हिम्मतवाला खूप चांगला चालला. त्याच्यानंतर मग जितेंद्रबरोबर श्रीदेवीनी बरंच काम केलं. साऊथचेच रिमिक्स होते, त्याच्यामध्ये मवाली असेल, मकसद आहे, सदा सुहागन, असे बरेच तिने चित्रपट केले आणि ते चित्रपटसुद्धा चांगले चालत होते. त्याच्यामुळे लवकरच असं झालं की हिंदी चित्रपटाच्या खूप मोठ्या ऑफर्स श्रीदेवीकडे येऊ लागल्या. आणि त्यावेळेला श्री श्रीदेवीने असं ठरवलं की आता साऊथकडे थोडासा फोकस आपण कमी करायचा आणि मग हिंदी चित्रपटांमध्ये आपण आता अधिकरित्या काम करायचं. मात्र तिचे तुम्ही सुरुवातीचे चित्रपट बघितले जे साऊथचे रिमेक होते तर तुमच्या लक्षात येईल की त्यावेळेला ना श्रीदेवी बऱ्यापैकी स्थूल होती, कारण साऊथच्या चित्रपटांमध्ये सडसडीत हिरोईन चालत नाही, त्यांना आज सुद्धा अशी जरा गुबगुबीत शब्द मी वापरते, मात्र तशी हिरोईन हवी असते. त्याच्यानंतर त्यांची हेअरस्टाईल तिची वेगळी होती, तिचं मेकअपचा ढंग वेगळा होता, त्याच्यावरती सगळा साऊथचा पगडा होता. आणि तिचे सुरुवातीचे जे चित्रपट ज्याचा मी उल्लेख केला त्या सगळ्या चित्रपटांमध्ये तिचा आवाज म्हणजे तिचे जे संवाद आहेत ते दुसऱ्याच्या आवाजामध्ये, डबिंग आर्टिस्टच्या आवाजामध्ये डब केले होते. आणि ज्या वेळेला तिला मोठ्या प्रमाणावरती हिंदी चित्रपटांच्या ऑफर्स येऊ लागल्या आणि खास करून मिस्टर इंडिया या चित्रपटानंतर, त्यावेळेला मात्र श्रीदेवीनी स्वतःमध्ये आमूलाग्र बदल करायला सुरुवात केली. तिने आपलं वजन कमी केलं, ती हिंदी चांगली शिकली, त्याच्यानंतर ती स्वतःचं डबिंग स्वतः करू लागली. तिने आपल्या मेकअप जे जसं हिंदी हिरोईन्स ज्या पद्धतीने मेकअप करतात त्या ते सगळ्या गोष्टी आहेत त्या आत्मसात केल्या. त्याच्यानंतर तिने आपल्या ज्या हेअरस्टाईल होती त्याच्यामध्ये बदल केला, कपड्यांमध्ये बदल केला. आणि मिस्टर इंडिया हा चित्रपट खरं तर बोनी कपूरनी आपल्या भावासाठी अनिल कपूरला त्याचं प्रमोशन म्हणजे त्याला प्रमोट करण्यासाठी, त्याला पुश करण्यासाठी म्हणून बनवला होता. मात्र ह्या चित्रपटाची ही जो हिरो ठरली ना ती श्रीदेवी ठरली. मी श्रीला भेटले ना ते मिस्टर इंडियाच्या सेटवरती भेटले होते. या चित्रपटामधला एक सीन आहे, आपल्याला आठवत असेल की जो हिरो आहे नायक मिस्टर इंडिया अनिल कपूर, तर त्याच्या तो सगळी त्या लहान मुलांना, अनाथ मुलांना पाळत असतो आणि त्याचं घर एक वेळ अशी येते की घरामध्ये अन्न नाही आहेत आणि ती मुलं उपाशी आहेत आणि बिचाऱ्यांना भूक लागलेली आहे, परंतु अगतिक आहे अनिल कपूर हिरो, की त्यांना काही खाऊ खाणं देऊ शकत नाही कारण त्याच्याकडे पैसेच नाही आहेत. आणि हे जेव्हा त्याच्या घरामध्ये पेंगेस राहणाऱ्या नायिकेला म्हणजे श्रीदेवीला कळतं तेव्हा ती खूप पदार्थ असे केक आणि वेफर्स वगैरे असे वे विविध पदार्थ घेऊन तिथे येते आणि त्या मुलांना आधी तिचं त्या सगळं ते खेळत असतात, गोंगाट करत असतात, म्हणून तो सगळा तिचा पंगा झाला असतो ती त्यांच्याशी. मात्र ती एकदम त्यावेळेला प्रेमाने त्यांच्याशी बोलते, त्यांना खाऊ घालते. हा असा तो सगळा सीन होता. त्या खरं म्हणजे ते जे पदार्थ आणले होते ना, तिथे ठेवले होते, त्याच्यावरती तिकडे वर्सोवाला वर्सोवाच्या एका बंगल्यामध्ये हे शूटिंग चालू होतं. आणि वर्सोव्याला ना माशा वगैरे खूप गुणगुणतात, कारण तिथे जवळ समुद्र आहे आणि मच्छीमारी तिथे चालते, त्याच्यामुळे ते म मच्छी सुकत घातलेली असते वगैरे, त्याच्यामुळे तिथे त्या परिसरामध्ये माशांचा खूप असा फैलाव होतो. त्या तिथे बंगल्यामध्ये सुद्धा माशा सगळ्या त्या घोंगावत होत्या आणि ते सगळे पदार्थ ठेवल्यानंतर ना त्याच्यावरती सुद्धा माशा येत होत्या, म्हणून सुद्धा बऱ्याचदा रिटेक झाले सीन्स त्या. आणि शेवटी मग कोणीतरी आयडिया काढली आणि पावशा असतो जे आपल्याकडे त्याच्यामध्ये कीटकनाशकाचा, तो आणला गेला आणि तो ते सगळ्या पदार्थांवरती मारला गेला होता. आणि मग त्या त्याच्यावरती त्याच्यामुळे माशा बसणं बंद झालं आणि तो सीन करण्यात आला होता. ते हा सीन सगळा आणि मी बघितलं जेव्हा श्रीदेवीकडे, कारण मी तिची मुलाखत घे घ्यायला गेले होते आणि तो तिने मला सांगितलं की हा सीन झाल्यानंतर मी तुझी मुलाखत करते आणि शूटिंग कव्हरेज पण करायचं होतं. तर मी सगळं बघत होते. तर मी हे केलं की बाकीची जी मंडळी होती, अनिल कपूर होता, बोनी कपूर निर्माता होता, बाकीचे काही कलाकार होते, काय म्हणजे कॅलेंडरचं जे काम केलं सतीश कौशिक, तर तेच सगळी मंडळी एकमेकांशी गप्पा मारत होते, हसी मजाक त्यांचा चालू होता. मात्र श्रीदेवी अत्यंत अलिप्तपणे ह्या सगळ्या तिथेच खुर्चीवर बसली होती, मात्र ह्या सगळ्या हसी मजाकपासून ती एकदम तिचं वेगळं ती अलिप्त बसली होती. आणि जेव्हा ज्या सीनमध्ये त्या मुलांशी तिला प्रेमाने बोलायचं होतं वगैरे, तो सीन ती इतक्या सुंदर पद्धतीने करत होती. त्याच्यानंतर ती मुलं जेव्हा ब्रेक झाल्यानंतर मुलं तिच्याशी काही बोलायला आली तर ती त्यांच्याशी प्रेमाने बोलत होती, मात्र त्याच्यामध्ये ना तिचा अलिप्तपणा मला दिसला होता, जाणवला होता तो, की ठीक आहे म्हणजे आहे ती प्रेमाने बोलते, मात्र ती स्वतःला अलिप्त ठेवते आहे. आणि स्विच ऑन ऑफ जो असतो ना तो मी श्रीदेवी मला मला असं वाटतं श्रीदेवीपेक्षा अधिक तो कोणा कोणी एवढा पद्धतीने वापरला नसावा, की ती जी सगळा तिचा अलिप्तपणा होता काही, मात्र ती जेव्हा कॅमेऱ्यासमोर उभी राहिली तेव्हा ती कोणतरी वेगळी श्रीदेवी होती. आणि नंतर सुद्धा अनेक काही अनेक भेटी झाल्या माझ्या तिच्याशी, सेटवरती मी तिला बघितलं त्यावेळेला मला हे प्रत्येक वेळेला हे खूप मोठ्या प्रमाणावर जाणवलेलं आहे की जी श्रीदेवी असते ती श्रीदेवी कोणीतरी वेगळी असते, जी व्यक्ती म्हणून आहे, जी सेटवर बसलेली आहे किंवा काही, आणि जी इथे कॅमेरासमोर उभे राहिले ना की तिच्यामध्ये अक्षरशः असं एक काहीतरी परिवर्तन व्हायचं आणि ते जे कॅरेक्टर ती करत असेल ना त्या कॅरेक्टरमध्ये ती इतकी समरस व्हायची ना की आपल्याला वा म्हणजे वाटायचं की अरे ही दोन मिनटं इथे एकदम जी शांत मुलगी अलिप्त बसली होती तीच ही आहे का. आणि तिच्याकडे सेन्स ऑफ ह्युमर ना श्रीदेवीचा खूप चांगला असावा. अर्थात तो जुही चावलाचा पण चांगला आहे, मात्र जुही आहे ना ती तिच्या बोलण्यामधून, तिच्या हसण्यामधून तिचा जो सेन्स ऑफ ह्युमर आहे, जो ती सिनेमामध्ये त्याचा तिने खूप चांगला उपयोग केलेला आहे, तो प्रत्यक्षामध्ये सुद्धा आम्हाला बघायला मिळालेला आहे. मात्र श्रीदेवीच्या बाबतीत असं कधी झालं नाही. म्हणजे श्रीदेवी तुसडी होती किंवा श्रीदेवी पत्रकारांना चांगली वागणूक देत नव्हती वगैरे असं काही नाही. पत्रकारांशी ती खूप अदबीने वागत असे. मी जेव्हा जेव्हा तिचे इंटरव्ह्यू केले तेव्हा मला खूप चांगलेच अनुभव आलेले आहेत. मात्र तिच्यामध्ये एक अलिप्तता होती की तेवढ्या बोलायचं. बऱ्याचदा मी असं बघितले की त्या काळातल्या नव्वदच्या दशकातल्या ज्या हिरोईन्स होत्या, ज्या तिच्या समकालीन हिरोईन होत्या श्रीच्या, तर त्या आम्ही जर का गेलो कधी इंटरव्ह्यू करायला आणि एक अनेकदा तुम्ही जेव्हा एखाद्या कलाकाराला भेटता तेव्हा एक रॅपो तर निर्माण होतो. आणि जसं मी त्याचा उल्लेख मागे सुद्धा केलेला आहे की हे कलाकार सुद्धा एक माणसं असतात आणि त्यांना सुद्धा त्यांचं मन कधीतरी ते मोकळं होतं. असं नाही एक तो मुखवटा चढून असे चोवीस तास ते नाही राहू शकत. त्याच्यामुळे बरेचसे कलाकार आम्हाला दुसऱ्या हिरोंबद्दल, म्हणजे पुरुष कलाकार असतील तर दुसऱ्या हिरोंबद्दल किंवा हिरोईन्स, हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये तर हिरोईन्सचं एकमेकींचं म्हणजे समकालीन हिरोईन्सचं तर एकमेकींशी नेहमी छत्तीसचा आकडा असतो आणि पाठून एकमेकींशी अत्यंत वाईट बोलत असतात, त्या टीका करत असतात. त्याच्यामुळे अशा टीका आम्हाला सुद्धा ऑफ the record अशा मला सुद्धा काही हिरोईन्सनी सांगितल्या होत्या. मात्र हे ना मी श्रीदेवीकडनं कधीही ऐकलेलं नाही आहे. श्रीदेवीचा मला अनुभव आला की तिने ती कधी कुठल्याही दुसऱ्या हिरोईनबद्दल किंवा दुसऱ्या हिरोबद्दल किंवा कुठल्या एखाद्या दिग्दर्शकाबद्दल कधीही वाईट बोलताना मी श्रीला बघितलेलं नाही आहे. खलनायक हा चित्रपट होता, त्याच्यामध्ये एक सीन आपल्याला आठवत असेल, संजय दत्त जेव्हा माधुरी दिक्षित चित्रपटाच्या नायिकेला तो पळून आणतो आणि ते एका हॉटेलमध्ये चहासाठी बसलेले असतात, तर त्यावेळेला त्या सगळ्या लोकांचं जे गुंड असतात संजय दत्त बरोबर, तर त्या लोकांपासून स्वतःची सुटका करून घेण्यासाठी तिला फोन करायचा असतो जॅकी श्रॉफला, नायकाला. तर त्यासाठी ती तिथे काही नकला करते. त्याच्यामध्ये ना तिने श्रीदेवीची पण नक्कल केली होती आणि ती मला असं वाटतं नक्कलपेक्षा खिल्ली जास्त होती. तर त्या ते तो चित्रपट जेव्हा प्रदर्शित झाला त्याच्यानंतर मी श्रीला भेटले तेव्हा मी म्हटलं होतं की असंच एक खलनायकमध्ये ह्या चित्रपटामध्ये माधुरीने तुझं नक्कल केलेली आहे, तर तू काय म्हणशील? तर तिने असं एक दाखवलं ना की अच्छा असं आहे, मी अजून तो चित्रपट बघितला नाही. किंवा कधी ना तिची माधुरीशी तुलना त्या काळामध्ये बऱ्याचदा केली जात असे, खास करून माधुरीशी केली जात असे, बरे जुही असेल किंवा अन्य कुठल्या हिरोईन असेल तेव्हा या मात्र या दोन हिरोईन्सची एकमेकांमध्ये अशी एक टसल होती नंबर वन या पदासाठी. मात्र ती कधीही माधुरीच्या विरोधामध्ये तिने कधीही बोलले नाही. किंवा काही मी तिला एक धगधग गाण्यावरनं तिला म्हटलं होतं, मी तो विचारलं होतं की धगधग गाण्याबद्दल लोक म्हणतात की ते खूप असं सेन्शुअल सॉन्ग आहे किंवा काही, ते एक अभिनेत्री म्हणून तू काय सांगशील? तर ती म्हणाली की चांगलं आहे, माधुरीनी चांगलं निश्चितच चांगलं केलं असेल, मात्र मी ना अशा पद्धतीची नृत्य नाही करू शकत. अर्थात त्याच्यामधला जो हिडन काही मेसेज होता तो माझ्या लक्षात आला. आणि श्रीदेवीचं मी तुम्हाला वैशिष्ट्य सांगते, तुम्ही मिस्टर इंडियामधली तिची गाणी बघा, काटे नहीं कटते दिन ये रात, त्याच्यामध्ये ते असं आहे ना खूप सेड्यूस गाणं आहे, ज्याच्यामध्ये ती शिफॉनची एकदम पातळ शिफॉनची प्लेन साडी तिने नेसलेली आहे आणि ते सगळं आहे की मिस्टर इंडिया तिला तिथे भेटायला येतोय, तो पाऊस पडतो आहे काय, मग ते संपूर्ण गाणं ना सेड्युस्ड आहे की एक ती आहे की तिला मिस्टर इंडिया भेटायला येणार म्हणून ती जी अशी आनंदित झालेली हिरोईन आहे आणि हे सगळं. मात्र तिच्या देहबोली किंवा तिच्या चेहऱ्याची एक्सप्रेशन्स आहे गाण्याची, त्याच्यामध्ये तुम्हाला कुठेही अश्लीलता सापड सापडणार नाही. म्हणजे त्याच्यात अदा आहे, अदा आणि अश्लीलता याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे आणि तो लोकांना बऱ्याचदा कळत नाही. तर तिच्या कुठल्याही गाण्यांमध्ये तुम्ही बघा, तिची चांदनीमधली गाणी घ्या किंवा तिची अजून दुसरी कोणी गाणी घ्या, ती कधीही जे आहे ती तिच्या गाण्यांमध्ये तुम्हाला अश्लीलता ही मुळीच दिसणार नाही. हे जे मिस्टर इंडियाच्या गाण्याबद्दल मी जो आता बोलते त्या गाण्यामध्ये एकदाही तिचा पदर ढळलेला नाही आहे तिच्या छातीवरून, किंवा ती जेव्हा झोपून सुद्धा ते गाणं लोळून काहीतरी करते त्याच्यामध्ये तिची साडी कुठेही म्हणजे मला असं वाटत नाही की इथपर्यंत अगदी खूप वरती गेली असेल. आणि हे वैशिष्ट्य, ही जी थीन लाईन असते ना की अश्लीलता आणि अदामधली, ही श्रीदेवीनी फार सुंदर पद्धतीने पाळली. आणि मी तुम्हाला सांगते की त्या काळामध्ये प्रामुख्याने सरोज खान किंवा जे साऊथचे काही नृत्य दिग्दर्शक होते ते आपल्या इकडे इथे काम करत होते. तर त्याच्यामध्ये ना बऱ्याचदा तुम्ही बघा नाईन्टीजची गाणी, तर त्याच्यामध्ये ना असं एक हे होतं की हा जो वरचा भाग आहे तो असा पाठीपुढे करून उडवायचा, ज्याच्यामध्ये असं आहे की एक सॅड्यूस त्याच्यामध्ये निर्माण करण्याची एक ना ती तो एक पॅटर्न ठरलेला होता गाण्यांचा. मात्र ही ही जी हे आहे ही कृती करण्यामध्ये श्रीदेवीने नकार दिला होता की मी हे असं करणार नाही, मी पाठीपुढे माझी छाती करणार नाही. त्याच्यामुळे तिने नकार दिला होता आणि अत्यंत डिग्निटीनी श्रीदेवीनी काम केलं. श्रीदेवीचं एक आणि वैशिष्ट्य, ती सी रॉकमध्ये सुरुवातीला आली, सी रॉक हॉटेलमध्ये राहत होती ती. इथे तिने स्वतःचा काही फ्लॅट वगैरे घेतला नव्हता. आणि मी तिथे एकदा तिचा इंटरव्ह्यू करायला गेले होते तेव्हा मी बघितलं की आपल्याकडे ना एक फार गैरसमज असतात त्याचं जाती धर्माचे. माझ्याही मनामध्ये तसं होतं की साऊथ इंडियन आहे म्हणजे ही सकाळी इडली डोसा वगैरे खात असेल. मात्र मी बघितलं की ती तिने मला सांगितलं की मी काही फारसे काही रोज काही इडली डोसा खात नाही, मी बोर्नव्हिटा पिते, मी व्हिटॅमिन्सच्या गोळ्या घेते, मी फळं खाते. तिला नॉनव्हेज फार आवडत असे, आईस्क्रीम फार आवडत असे. तर त्या ह्याच्यामध्ये आणि स्वतःची काळजी घेणारी हिरोईन असं मी श्रीदेवीबद्दल म्हणेन की श्रीदेवी इतकी स्वतःची काळजी घ्यायची ना की आपण थकू नये डान्स करताना सेटवरती, किंवा आपण कुठेतरी आपला चेहरा डल दिसू नये यासाठी ती खूप प्रयत्न करायची त्या का म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये सुद्धा. आणि सेटवरती मी तिला बघितले की दोन सीन्समध्ये थोडा जरी वेळ मिळाला अगदी पाच दहा मिनिटाचा तरी ती त्या त्या काळामध्ये चार पाच वेळा तो आरसा समोर धरून स्वतःला निरखत असे की आपण कसे दिसतो. तर आपल्या लुकबद्दल, आपल्या दिसण्याबद्दल ती फार जागरूक होती. श्रीदेवीचं आणि एक आहे ना, मी तुम्हाला वैशिष्ट्य सांगते, ती अत्यंत प्रोफेशनल होती. म्हणजे चालबाजमधलं जे गाणं आहे न जाने कहाँ से आई है, तर त्या गाण्यामध्ये ते गाणं करताना ते पावसामध्ये गाणं आहे, पावसात भिजलेलं गाणं आहे, तर ते गाणं करताना तिच्या अंगामध्ये ताप होता आणि खूप जास्त ताप होता, तरी सुद्धा निर्मात्याचं नुकसान होऊ नये म्हणून तिने तो ते गाणं केलं होतं. दोन दिवस ती करत राहिली होती, ती आजारी असून सुद्धा. तिचा आणि एक किस्सा या प्रोफेशनलिझमचा मी तुम्हाला सांगते की नगीना, मला हे हरमेश मल्होत्रा निर्माता दिग्दर्शक त्यांनी स्वतः सांगितलेला हा किस्सा आहे की नगीना चित्रपटाचं कथानक ऐकवण्यासाठी त्यांनी श्रीदेवीचं टाइम घेतलं होतं. ती एका चित्रपटाचं से शूटिंग करत होते एका स्टुडिओमध्ये आणि तिने तिथे त्यांना बोलवलं होतं कथानक सांगण्यासाठी. मात्र ते तिथे गेले तर ती व्हॅनिटी कारमध्ये बसली होती आणि झोपली होती आणि ताप आला होता तिला, तर खूप अशी पेल झाली होती वगैरे. आणि ते शूटिंग खरं म्हणजे संपलं होतं, ज्या शूटिंगसाठी तिची हाफ तिची हे होती शेड्यूल होतं त्याचं, ते संपलं होतं शिफ्टमध्ये. आणि तिने मात्र असं नाही आहे की ती निघून गेली, तिने ती हरमेश मल्होत्रांची वाट बघत राहिली आणि म्हणजे शूटिंग संपून सुद्धा. आणि हरमेश मल्होत्रा गेल्यानंतर त्यांनी तिला सांगितलं, तिने त्यांना सांगितलं की मी इथे जरा जो व्हॅनिटी कारमध्ये बेड असतो छोटासा, त्यावेळेला छोटे असत, आता अगदी आणखीन त्याच्यामध्ये डेव्हलप झालेल्या सगळ्या गोष्टी व्हॅनिटी कारमध्ये सुखसोयी, तर त्या तर तिने सांगितलं की मी जर का या बेडवरती झोपून तुमचं कथानक ऐकलं चित्रपटात तर चालेल ना? आणि ती दोन अडीच तास त्यांचं संपूर्ण कथानक ऐकत होते. तेव्हा पण ती तापाने फणफणलेली होती. मात्र आपण एका निर्मात्याला, दिग्दर्शकाला टाइम दिलेला आहे, तर त्याची खोटी होऊ नये आणि त्याला आपण असं नाही की आपण निघून गेलो आणि त्याला परत जावं लागलं, म्हणून ती केवळ थांबली होती. मी श्रीदेवीचा आणि एक किस्सा सांगते. मी श्रीदेवी जेव्हा लम्हे या चित्रपटामध्ये काम करत होते तेव्हा या चित्रपटाचं बरंचसं शूटिंग लंडनला, मँचेस्टरला झालं होतं आणि तिथे एक बंगला यश चोप्रांनी घेतला होता आणि तिथेच त्या त्याच बंगल्याच्या काही भागामध्ये ते सगळं तिकडचं घर जे दाखवलेलं आहे अनिल कपूरचं, तर ते सगळं तिथे शूटिंग झालं होतं. बरेचसे सीन सगळे झाले होते, काही तिचे प्रामुख्याने दोन तीन सीन्स जे होते ते बाकी होते. आणि एक दिवशी तिथे फोन आला यश चोप्रांना की श्रीदेवीच्या वडिलांचं निधन झालेलं आहे. तर तिला म्हणजे इतकी ती लांब आहे आणि तिला धक्का बसू नये म्हणून यश चोप्रांनी तिला सांगितलं की तुझ्या वडिलांची तब्येत बरी नाहीये, तू जाऊन भेटून ये. निधन झाल्याचं तिला सांगितलं नाही आणि तिची लगेच जाण्याची व्यवस्था केली विमानाने वगैरे आणि ती गेली. तर वडील अर्थातच गेले होते. त्याच्यानंतर त्यांचं सोळा दिवसांचं तिने ते जे काय असतं क्रियाकर्म ते सगळं करून ती सोळाव्या दिवशी पुन्हा तिथे शूटिंगच्या इथे आली मँचेस्टरला. तर यश चोप्रांच्या समोरनं फार मोठा यक्षप्रश्न निर्माण झाला होता की ठीक आहे, श्रीदेवी आली खरी, त्या काळात त्यांनी जे बाकीचे कलाकार होते अनिल कपूर, अनुपम खेर, वहिदा रेहमानजी, तर त्यांचं शूटिंग केलं होतं. मात्र श्रीदेवीचे सीन्स जे काही तीन चार बाकी होते तर ते त्यातले बर तीन सीन्स जे होते ना ते विनोदी सीन्स होते. आणि एक हिरोईन आहे, एक तरुणी आहे, ती आपल्या वडिलांचं तिचं नुकतंच निधन झालेलं आहे आणि ती परतली आहे. तर अशा ह्याच्यामध्ये तिच्याकडनं हे विनोदी सीन्स करून घेणं म्हणजे ते आपण करायला सांगणं किती योग्य आहे आणि ती ती करू शकेल का, कारण त्याच्यामध्ये खूप ते विनोदी असल्यामुळे त्या एक वेगळा मूड लागतो त्या सगळ्या गोष्टींसाठी. तर हा सगळा ना ह्याचा विचार यशजी करत होते आणि तरीसुद्धा त्यांनी एक एक दिवस ब्रेक घेतल्यानंतर श्रीला सांगितलं की असे असे सीन आहे तर तू करू शकशील का, नाहीतर मग आपण काहीतरी दुसरा पर्याय त्याच्यावरती बघूया, काही नंतर करू किंवा काही. बरं, इतक्या लांब आल्यानंतर पुन्हा येणं तर शक्य नव्हतं, पण मग मुंबईला आल्यानंतर तसा सेट लावला गेला असता किंवा काही करण्यात आलं असतं. मात्र श्रीदेवीने सांगितलं की काही हरकत नाही, तुम्ही तो सीन ते सीन्स आपण करूया. आणि त्याच्यामधले तिने ते सगळे सीन्स आहेत ना, मोठे मोठे सीन्स होते, ते तिने सगळे विनोदी सीन्स केले. त्यातला एक सीन्स जो होता जी ती तोंडाला ब्लीच लावते आणि अनुपम खेर आणि वहिदा रेहमान यांच्याबरोबरचा तिचा एक सीन आहे, तो सीन आहे. त्याच्यानंतर जे पॅरडी सॉन्ग आहे ज्याच्यामध्ये ती वेगवेगळे असे अवतार घेते, गीता दत्तचं गाणं गायलंय तिने किंवा अजून काही ती हॅट घालून वगैरे करते, तर त्या ते सगळे सीन्स तिने वडील गेल्यानंतर असे लगेच केलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये लक्षात येतं की ती किती व्यावसायिक होती. श्रीदेवीबद्दल मी अजूनही काही गोष्टी आपल्याला सांगणार आहे, मात्र ते पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. धन्यवाद.